Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष वासिंद शहराच्या वतीने दहीहंडी उत्सव साजरा. संत तुकाराम महाराज गोविंदा पथकाने हंडी फोडण्याचा मिळविला मान. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष वासिंद शहर अध्यक्ष संदीप पाटील शेलार यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील खापरी शाळा मैदानात सकाळी दहा ते दुपारी दोन या दरम्यान दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या दहीहंडी उत्सवाचे हे बारावे वर्ष होते. या वर्षीची दहीहंडी संत तुकाराम महाराज गोविंदा पथक यांनी फोडली असून आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते रोख रक्कम व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यासाठी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांची तर या दहीहंडी सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस डी के विशे, माजी उपसभापती गीता पाटील, गजानन पाटील, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बाळकृष्ण गायकवाड, ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, विद्याविकास मंडळाचे चेअरमन विठ्ठल सातवी, खातिली वासिंद सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन विलास पाटील, विद्याविकास मंडळाचे संचालक अनंत शेलार, शिंदे गटाचे अल्पसंख्याक ठाणे जिल्हा प्रमुख अनिस सय्यद, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे आदी मान्यवरांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी अनेक गोविंदा पथकांनी दहीहंडीला सलामी दिली. गेली दहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसची ही हंडी संत तुकाराम महाराज गोविंदा पथक यांनी फोडली, परंतु मागील वर्षी प्रथमच हा मान सूर्योदय गोविंदा पथक वासिंद यांना देण्यात आला होता. यावर्षी मात्र हा मान पुन्हा संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद यांना मिळाला असून ही हंडी संत तुकाराम महाराज गोविंदा पथक वासिंद यांनी फोडली. या मंडळाला रोख रक्कम व मानचिन्ह देऊन आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या दहीहंडी उत्सवात राष्ट्रीय पातळीवर कराटे स्पर्धेत सुवर्णपदक मिळवणाऱ्या हंसिका बिडवी व तिचे पालक तसेच लावण्य सातपुते व तिच्या पालकांना आणि त्यांचे प्रशिक्षक दौलत चव्हाण यांचा सन्मान आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी वासिंद शहराध्यक्ष संदीप पाटील, संजना पाटील, अरविंद साळवे, आतिश देहाडे, संजय चव्हाण तसेच राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आदींनी विशेष मेहनत घेतली. या सोहळ्याचे सूत्रसंचालन सिने अभिनेते सुनील जगताप आणि मुकेश दामोदरे यांनी केले.
बोबडे साहेब होते या ठिकाणी. सुनील ढोबळेंचं या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात येईल. गणपत निकुटे यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. गणपत निकुटे, मी ज्यांची ज्यांची नावं घेईन कृपया आपण त्यांचं स्वागत करा, त्यांनी उठायचे. निकुटे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी अमोलजी गायकवाड, आरपीआयचे तालुका आरपीआयचे महाराष्ट्र प्रदेश युवा सचिव युवक आघाडी यांचं या ठिकाणी स्वागत. दीपक पाटील नेते, वाशिम शहर अध्यक्ष विकी जोष्टे यांचं या ठिकाणी स्वागत. उज्ज्वला सचिन ढोबळे यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी गायकवाड बाबांचं या ठिकाणी संदीप पाटील यांना सांगतो की आपण स्वागत करायचंय. बाळकृष्ण गायकवाड बाबा बाबांच्या
सहा थरांची ही सलामी आणि सूर्योदय जय बजरंग गोविंद भक्तांनी दिलेली ही सहा थरांची सलामी. ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, अकरा हजार रुपयाचं रोख पारितोषिक. वैभवी विक्की पाटील यांच्याकडून सुद्धा रोख पारितोषिक, सन्मान चिन्ह. हती घोडा पालखी जय कन्हैया लाल की. एकावर एक थर रचले जात आहेत. सहानुभूती, धैर्य, संपन्नता, माणुसकी, आपुलकी, सौजन्यशीलता असं एकावरती एक हातात हात घालून पाठीवरती आपल्या सहकार्याला घेऊन आणि वरच्या थरावरती गेलेला हा बालक आणि जणू हा त्या हंडीला स्पर्शित केलेला आहे, त्या हंडीच्याही वर गेलेला आहे असा. बोला गोपाळ कृष्ण भगवान की जय. फोडून टाका, फोडून टाकायची आहे, हंडी फोडायची आहे. यस, गोपाळ कृष्ण भगवान की जय, जय कन्हैया लाल की. आणि हंडी फोडलेली आहे. रोख रक्कम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.